दिल्लीत काँग्रेसच्या बैठकीला आता सुरुवात झाली आहे. बैठकीसाठी महाराष्ट्रातील प्रमुख नेते उपस्थित आहेत. यामध्ये पृथ्वीराज चव्हाण, अशोक चव्हाण यांच्यासह काँग्रेसच्या नेत्यांनी हजेरी लावल्याची माहिती समोर आली आहे. तर काँग्रेसच्या गोटातली महत्त्वाची बातमी येते आहे. दिल्लीमध्ये काँग्रेसची बैठक सध्या सुरू आहे. काँग्रेसच्या बैठकीमध्ये महत्त्व महत्त्वाचे जे नेते आहेत, काँग्रेसचे पदाधिकारी आहेत, ते हजर आहेत. याचबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी शिवाजी यांच्याकडून. शिवाजी, दिल्लीमध्ये काँग्रेसच्या बैठकीला सुरुवात झाली आहे, महत्त्वाचे नेते उपस्थित आहेत, काय अधिकची माहिती?
बैठकीला सुरुवात झालेली आहे. बैठकीसाठी काँग्रेसचे विरोधी नेते आणि विरोधी राज्याचे विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवार पोहोचलेले आहेत. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, बाळासाहेब थोरात, वर्षा गायकवाड, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण दाखल झालेले आहेत. त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यासह महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला हे देखील दाखल झालेले आहेत आणि आता बैठकीला सुरुवात झालेली आहे.
बर
बैठकीमध्ये महाराष्ट्रातील जागा वाटपासंदर्भात त्याचबरोबर घटक पक्षांची भूमिका राज्यातील नेते सांगणार आहेत आणि महाराष्ट्रामधील काँग्रेसच्या कोणत्या जागा महत्वाच्या आहेत त्या जागेवरती फोकस करणं, साधारण किती जागावरती काँग्रेस मजबूत आहे यावरती चर्चा केली जाणार आहे.
जी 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 हम्म जी
सगळ्यात महत्वाचं म्हणजे विदर्भातील जागा जास्तीत जास्त काँग्रेस पदरात पाडून घेणार असल्याची माहिती समजते.
जी
मात्र जागांसाठी आग्रही न होता सध्या एकत्र लढण्याच्या सूचना केंद्राच्या नेतृत्वाने दिलेल्या आहेत. तरी ज्या ठिकाणी काँग्रेसच्या नेतृत्वातील उमेदवार निवडून येऊ शकतो त्या ठिकाणी आग्रही राहण्याच्या संदर्भात ही बैठक होणार आहे.
जी जी
त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीच्या संदर्भात नेते काही आपलं म्हणणं मांडतायत का त्या, आणि दुसरीकडे जर पाहिलं तर नव्यानं वंचित बहुजन आघाडीच्या ट्विटर हँडलवरून जे काही ट्विट करण्यात आलेले आहे त्याबद्दल देखील काँग्रेसचे नेते कमालीचे नाराज आहेत.
जी
त्याचे पडतात या बैठकीत पडतात का हे पाहणं महत्वाचं आहे.
जी अधिक अपडेट तुमच्याकडनं जाणून घेत राहू आणि या बैठकीकडे आपलं लक्ष असेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.